Amravati जिल्ह्यात यावर्षी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा काढला, मात्र पंतप्रधान पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांची थट्टा करून अल्प रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात टाकली, तर हजारो शेतकरी अद्यापही पीक विमापासून वंचित आहेत. त्यामुळे सोमवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने Amravati येथील राणा कॉम्प्लेक्समधील प्रधानमंत्री पीक विमा कार्यालयात जाऊन कंपनीला जाब विचारला.
500-500 रुपये काय मागते?
यावेळी योग्य प्रतिसाद सकारात्मक उत्तर न मिळाल्याने संतप्त झालेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेने कपिल पडघान यांनी आक्रमक पवित्रा घेत पीक विमा कंपनीच्या कार्यालयातील खुर्च्यांची तोडफोड केली.
चला, शेतकऱ्यांच्या थट्टा करण्यावाले हे. चला. याच्यानंतर साला पेटून टाकलं ऑफिस फालतू नोकरी करा. आले ना, एकही वापस नाही जाणार. पुरा निर्णय लावा इथं आज.
नाही हो, तुम्ही कोणावरती घातल्यात आहे पीक विमा काढून? मग तुम्ही हे पीक विमा तुम्ही
अरे ते जाऊ द्या ना, बीट काय काय मी अजिबात नाही जमत आहे.
3 वर्ष तर पैसेच नाही दिले हो, जमाच केले तुम्ही खाल्ले.
तोंड धंदे बंद करा, हे काय तर अजिबात नाही जमत आहे फालतूपणा.
3 वर्ष तर पैसेच खाल्ले. या वर्षी दिले देऊन राहिले.
त्या कंपन्या वेगळ्या होत्या म्हणते ते, त्या कंपन्या वेगळ्या होत्या.
फालतू धंदे बंद करा हे.
पाणी झाली हे एक म्हणते रिजेक्ट आहे, काय म्हणते
तुमच्या खात्यात किती झाले जमा? आणि 500-500 रुपये काय मागते? तुमच्या ठेवी आहे का आमच्या पैशी? 500-500 रुपये मागते.
दिले आहे ना, दिले आहे ना, दिले 1000
हा? त्या काकाने दिले म्हणते. कोणता अधिकारी माझं तो तिला बोलावं सहाय्य इथं.
1000 रुपये दिले म्हणते, 1000 रुपये.
हा?
फोन करून मागते. त्याचा नंबर आहे का तुमचा? फोन नंबर त्याचा नंबर घ्यायला पाहिजे होता
नाही तर कोण
त्याचा कोण आहे तो?
दादा.
काय नाव त्याचं?
त्याचा नंबर घ्यायला पाहिजे होता.
नवीन नवीन पोरं येते सर, काय नाव पाहिजे?
थांबा थांबा, या राहुल.
लावा इथं.
ते बाबा लावा ना.
नाही तर या ऑफिस आहे ना, हे ओ साहेब, ऑफिसात पेटून टाकन मी आता इथं.
बोलावतो मग साहेब.
फालतू नाटक नाही करायचं इथं अजिबात.
साहेब बोलवून नाही तर बोलवून नाही तर हा बोलवून नाही तर
त्या ऑफिसला त्या अधिकाऱ्याला बोला इथं पहिले फटकन. हा, अरे मुंबई राहतो तो, दिल्ली राव, त्याला फोन लावा इथं पहिले स्पीकर फोनवर.
तुम्ही बोला त्याच्यासोबत, बोला त्याच्यासोबत. आम्हाला तुम्ही लेखी सांगा काय आहे ते, लिहून द्या,
फालतू नाटक नाही लावायचा.
तुमच्यापेक्षा जे मोठे आहेत त्याला बोलावं.
लिहून द्या,
मागच्या टायमात तुम्हाला तर हे दिलं आम्ही, फालतू नाटक नाही लावतो.
लिहून द्या.
पहिले लावा फोन, काय तर डिक्लेअर करा इथं लवकर आता.
माझी कंप्लेंट पहा कशी.
अरे ऑनलाईन कंप्लेंट करायला लावते.
अरे कायची दादा ऑनलाईन अशी ड्युट्या बनवण्याचं काम आहे ना याचं ऑनलाईन.
अरे यायचे, अरे यायचे पोटे सोन्याच्या विषयी ते.
मग ऑनलाईन बनवतो असं ड्युटी आहे ना.
हो ना, ऑनलाईन कंप्लेंट करायला लावते. पोटे केव्हा येते?
आणि शेतकरी संघटना आणि शेतकरी पीक विमाच्या कार्यालयामध्ये आलो Amravati ला. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 600-1200 रुपये जमा झाले आहे. हेक्टरप्रमाणे जे नियमानुसार व्हायला पाहिजे ते पैसे जमा झालेले नाही आहे. काही लोकांच्या 35,000 रुपये झाले, काही 600. हे माझ्यापाशी 1200 रुपये जमा झालेले पावती आहे. हे काय मजाक लावली आहे काय शेतकऱ्यांची? पीक विमा कंपन्यांना सरकारने पैसे दिले आहे, मग पूर्णपणे पैसे का टाकत नाही? आज शेतकरी कोण्या परिस्थितीत आहे? अतिवृष्टीच्या संदर्भात शेतकरी पुरा त्रस्त झालेला आहे आणि पीक विमा 2 वर्षापासून अजूनपर्यंत पीक विमा मिळाला नाही आहे. आणि शेतकऱ्यांचा या तुम्ही थट्टा करत आहे, हे कुठपर्यंत चालणार आहे? म्हणून आज स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि हे कार्यकर्ते घेऊन हे पीक विमाचा ऑफिस फोडण्यात आला आज. आणि याच्यानंतर शेतकऱ्यांसोबत हे करत हे ऑफिस पेटून बी टाकू.
यावेळी 8 दिवसात जर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम मिळाली नाही तर पीक विमा कार्यालय पेटवून देण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटना व पीक विमा कंपनीच्या कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांमध्ये जोरदार बाचाबाची झाली होती.
Vidarbha news bureau, Amravati.
हप्ता भरण्याची सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये नियमाप्रमाणे यांनी कलेक्टरचं नोटिफिकेशन आल्यानंतर 25% पीक विमा रक्कम प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात जमा करणं अनिवार्य होतं. त्यावेळी आम्ही आंदोलन केलं होतं, यांनी कलेक्टरचं नोटिफिकेशन चॅलेंज केलं होतं आणि नंतर यांनी चॅलेंज करताना सांगितलं होतं की पीक कापणी प्रयोगानंतर आम्ही संपूर्ण पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार. आज पीक कापणी प्रयोग झालेले आहेत, काही भागात झाले पण नाही, यांनी नाटकं केले त्या भागाचे. दुसरा विषय असा की यांनी पीक विमा आज खात्यात जमा करणं आवश्यक असतानाच निव्वळ कोणाच्या खात्यात 60 रुपये, कोणाच्या खात्यात 600 रुपये, सम इन्शुअर्ड अमाऊंटच्या इव्हन 25% रक्कमसुद्धा यांनी जमा केलेली नाही आहे. आम्हाला जोपर्यंत संपूर्ण पीक विमा रक्कम खात्यात मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू आहे. आज आम्ही ते संबंधित पीक विमा कंपनीच्या ऑफिसमध्ये येऊन प्रतिकात्मक आंदोलन केलेलं आहे. आम्ही आता त्या पीक विमा कंपनी जिल्हा प्रतिनिधी जे आहेत त्यांना घेऊन जॉईंट डायरेक्टर साहेब यांच्या ऑफिसमध्ये जाणार आहे. तिथे आमचा जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत आम्ही तिथून हटणार नाही.